राधानगरी तालुक्यातील शेळेवाडी इथल्या लक्ष्मी ज्वेलर्स दुकानाचं कुलूप तोडून चोरट्यांनी एक लाख रुपयाची चांदी लंपास केली. मात्र दुकानातील रोख रक्कम आणि किरकोळ सोनं चोरट्यांच्या हाती लागलं नाही. आज पहाटे ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण केलं होतं.
Kolhapur गारगोटी रस्त्यावर शेळेवाडी गाव आहे. आज पहाटे तीनच्या सुमारास अज्ञात चोरट्यानं लक्ष्मी ज्वेलर्स या दुकानाचं कुलूप तोडून सुमारे एक लाख रुपयाचे चांदीचे दागिने लंपास केले. मात्र रोख रक्कम आणि सोन्याचे काही दागिने दुकानात तसेच होते. आज सकाळी दुकानाचं शटर उघडं दिसल्यानंतर चोरीचा प्रकार उघडकीस आला. राधानगरी पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यावेळी दुकानाशेजारच्या शेतवडीत काही साहित्य विस्कटून टाकल्याचं दिसून आलं. पोलिसांनी ठसे तज्ज्ञ आणि श्वान पथकाला पाचारण केलं, पण बस स्थानक परिसरातच श्वान घुटमळलं. चोरीची ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून दोघे चोरटे स्पष्ट दिसत आहेत. गेल्या काही महिन्यात राधानगरी तालुक्यात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाल्यानं राधानगरी पोलिसांसमोर चोरट्यांनी आव्हान निर्माण केलंय.